ही पूर्ण आहेत, पण याच्यात फार मोठा फरक आहे. आठवा अवतार हा स्वतंत्र आहे, मुक्त आहे, आणि सातवा अवतार कर्ज बाजारी आहे, ऋण फेडण्यासाठी अवतार आहे.
ऋण फेडावया अवतार केला, ऋण फेडावया अवतार केला, अविनाश आला आकाराचे आकाराचे, अविनाश आला आकाराचे.
ऋण फेडण्यासाठी तो अवतार आहे, स्वतंत्रता नाही त्या अवतारात. तुम्हाला माहित आहे का, सून किती जरी शिकलेली असेल तर सासू अंगठे बहादर जरी असेल, पण आरकट असल्यावर संकाच्या चाव्या सुनाकडे देत नाही, कारण ती आरकट असती सासू. सुनेला कळतंय आपल्या आत्यानं केलेलं काम चुकीचं आहे, पण शेवटी ती सासू आहे. आठव्या अवतारातले मालक म्हणजे सासू आहेत, सातव्या अवतारातले मालक म्हणजे सून आहेत. सून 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 सासायचं माहित असेल तुम्हाला. फारसे काही पैसे नव्हते बायकांकडं, पण बायकांच्या गळ्यात एक करदुडा असायचा आणि त्या करदुड्याला काळी किल्ली असायची, ती काळ्या कुरकुट संदकाची किल्ली. पण मेल्यावर सासूच्या गळ्यातली किल्ली सून घेत होती, तोरक मथारी सुनाच्या हातात देतच नव्हती किल्ली. इतकं संदकात भरलेलं पिस, चोळ्या, लुगडे, संदक जर लागणं गेला ना तर मथारी त्याच्यावर बसत होती आणि बसल्या मग त्याचा कोंडा लाईत होती, पण सुनाच्या हातात किल्ली देतच नव्हती. आणि मथारी मेल्यावर सुनानं किल्ली घेतली, आंघोळीला काढ्यावर संदक उघडा तर पिसायच्या घड्या पाडल्या. लय दिवसाचे पिस होते ना ते, ते त्याच्या ठुल्यामुळं साड्या फाटल्या आणि पिस फाटल्या, पण देत नाही सासू. स्वतंत्र आहे ती, तिच्या मनाची मालकी आहे. आठव्या अवतारातला मुक्त अवतार आहे, स्वतंत्र आहे, सासूसारखा आहे. सातव्या अवतारातला अवतार मात्र सुनेसारखा आहे. एका साधूच्या हातात होता बापू तो.
बोलिला वाल्मिक तैसे
उतार सनकन घ्यायचा. बोलीला वाल्मिक तैशेची करीन, वरतो निदावीन म्हणे नामा किंवा नामा म्हणे. नामदेवराय म्हणतात सातवा अवतार हा महर्षींच्या ताब्यातला आहे, एका साधूच्या ताब्यातला आहे. ऱ्हस्व दीर्घ इतकी सुद्धा चूक करता येत नाही, म्हणून त्या अवतारात केलेली कामं एका साधून सांगितली म्हणून केली, दबावापोटी केली असंही म्हणता येईल. याच्याकरता एकही काम नवलाचं नाही. आणि आठव्या अवतारातली कामं नियतीला मान्य नसताना सुद्धा केली. आठव्या अवतारातली कामं वेदाला मान्य नसताना केली, शास्त्राला मान्य नसताना केली, पुराणाला मान्य नसताना केली, तरी पण एकाची हिंमत झाली नाही की आठव्या अवतारातली कामं चुकीची केली. अशी एकाच सगळ्यांना माहित आहे काम चुकलंय, पण खोटं म्हणण्याची हिंमत कोणाची झाली नाही. ही आठव्या अवतारातल्या मालकाची पावर, म्हणून त्याला नवल म्हणतात. विठाला विठ्ठल. सांगतो, तुम्ही जेवढा आशीर्वाद बाळूला देताल तेवढा बाळू बोलण्याचा प्रयत्न करेल. पवित्र अधिष्ठाने गावकऱ्यांना द्यावे तितके धन्यवाद. मी मागं येत होतो त्यावेळेला ही जागा रिकामी होती, भागवताला आलो त्यावेळेला रिकामी प्रशस्त जागा, पण यावेळेला पाहण्यात आलं किती मोठं दिव्य सुंदरशी वास्तू केली. एखाद्या लेकबाळीचं लग्न जर या मंडपात झालं तर या वास्तूला जर कोणी चाराने जरी दिले असतील तरी त्याला पंढरपूरच्या शंभर वाऱ्या केल्याचं पुण्य प्राप्त होईल. अशा वास्तू व्हायला पाहिजे. एक भंगिरे भेटलं मला आणि ते म्हणला कुठं मारुतीला पोरं व्हालेत, काय करायची वास्तू? अरे सुंबळ्या, मारुतीला पोरं होत नाहीत, पण आपले पोरं कुठं बसवायचे रे भंगिऱ्या? हे आपल्याला बसायला वास्तू झाली. देवाचं नाव असतं सज्जनांनो, नाव असतं. हे सगळं आपल्याच फायद्याचं आहे. गावात जेवढ्या आडनावाची मंडळी असतील तेवढ्यांना धन्यवाद देतोय, त्यांना प्रणाम सुद्धा करतोय. मला काही त्यांच्याकडून थोडं घ्यायचंय का मला तुमच्या परिसरात उभं राहायचंय का तुमचे मतदान घ्यायचे, तर असं काही मला गरज नाही. मी चोंबाळतोय याच्याकरता मी पंढरपुरातल्या आणि काशीतल्या मालकाच्या नावावर दोन टायमाच्या भाकरी खातो.
आणि त्या मालकाचा जयघोष करणारा वारकरी मारुतीराय आणि त्याचा दरबार मोठा तुम्ही करता. माझ्या विटेवरच्या मालकाला आनंद होतोय मारुतीरायाचं अधिष्ठान मोठं केलं की, आणि ते तुम्ही गावकऱ्यांनी केलंय म्हणून तुम्हाला प्रणाम करतोय. विठाला विठाला. मोठ्या श्रद्धेने मोठ्या अट्टहासाने चातुर्मासाच्या परिसांगतेवर चालत असलेला हा जुनाट सप्ताह आहे, फार जुना. मला असं वाटतंय मी इथं येऊ नये, बारा तेरा वर्षापूर्वी आलतो इथं. म्हणजे चरणी प्रणाम. ज्ञानोबारायांनी तुम्हाला शंकर ही उपमा दिली. प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, तुम्हाला प्रणाम. विठाला विठाला. सर्वांना प्रणाम करतो. बाहेरपैकी बऱ्यापैकी मंडळी बसलेली आहे. साऊंडमुळं स्पीकरमुळं तुम्हाला आवाज येतोय. साऊंड सिस्टीम पण चांगली आहे. शक्यतो सभागृहात साऊंड सिस्टीम लावता येत नाही, तुम्हाला लावता आली, धन्यवाद. विठाला विठाला. आठव्या अवतारात ब्रह्मांडाच्या मालकाची नवल आहेत. अभंगाचा थोडासा त्रोटक अर्थ सांगतो तुम्हाला. अनंत ब्रह्मांडे उदरी. अनंत या शब्दाची व्याख्या संख्या नाही. कोटी, खर्व, निखर्व, अब्ज, शंख ही संख्या मोजता येणारी संख्या आहे. असंख्य अनंत या शब्दाचा अर्थ संख्याच नाही. एवढे ब्रह्मांड ज्याच्या पोटात आहेत तो नंदाच्या घरी, हरी हा बालक नंदा घरी, हे नवल आहे, नवल आहे. पृथ्वी जेने तृप्त केली, पृथ्वीला जेव घालण्याची ताकद त्याच्या आहे. त्याच्या मनात आलं ना तर कोट्यावधी रुपये ज्याच्या सुटकेसमध्ये असताना संध्याकाळपर्यंत दाताचं पाणीच गिळीत आहे, त्याला भाकर भेटूच देत नाही ते. त्याच्या फक्त मनात यावा, मनात यावा, मनात यावा. एवढी मोठी शक्ती त्याच्या हातात आहे आणि त्याच्या मनात जर आलं तर ते कोणालाही जीव घालतंय. मी एकदा विहीर फोडणाऱ्या माणसासोबत गेलो. आमच्या गावात विहीर फोडायला दहा पाच माणसं चांगले होते जुन्या काळात. आता हे ब्लास्टिंग हे आल्यामुळं आता काही माणसांची गरज पडत नाही. मी एकदा गेलो, दहा पंधरा दिवस त्यांच्यासोबत डालगोल वाटायला गेलतो. सोपं काम.
आणि मग डालग्यात त्यांनी नव्वद फुटाहून एक टोळ टाकला, टोळ दगड टाकला खालचा नव्वद फुटावरचा एक दगड त्याच्यात त्या डालग्यात टाकला. आणि त्या डालग्यात टाकल्याच्या नंतर तो दगड आम्ही असा ओढीत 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 वरे घेतला आणि ते डालगं लोटलं. लोटल्याबरोबर त्या डालग्यातून बसा विठाला विठाला, त्या डालग्यातून तो दगड जिथं खरपण टाकतो ना आपण करवलीकर, त्या मोठ्या ढिगलावर तो दगड पडला आणि तो दगड उनगळत खाली आला आणि एका दगडावर आपटाला आणि त्या दगडाचे दोन तुकडे झाले. दोन तुकडे झाल्याबरोबर नव्वद फुटाहून दगड निघाला होता, त्याचे दोन तुकडे झाल्यावर त्याच्यात बेंडूक सापडला.
पाषाणात
वा. पाषाणाचे पोटी बैसला दरदरू. दोन चार पुस्तकं शिकलेला एखादा भंगिऱ्या म्हणीत असेल गिरगावकराच्या गोळ्या संपल्यात करे. नव्वद फुटाहून निघलेल्या दगडात कुठं बेंडूक निघत असतो का असं म्हणेन एखादा मुकदम वर्णेकर म्हणू शकतो एखादा येडपट. पण आता बापून म्हणलेलं कड होत कोणाची जहागिरी नाही ना, मालकांचा पुरावा आहे. पाषाणाचे पोटी बैसला दरदरू, तया मुखी चारा कोण घाली. नव्वद फूट जमिनीमध्ये दगडात बसलेल्या बेंडकाला जीव घालायची ताकद त्याच्यात आहे. इथं बसलेल्याला जेवढ्याला शेती कळती तितक्याला विचारतो, कालचा जर पाऊस पडला नसता तर तुरी येत होत्या का?
आल्या असत्या झाडण्या करायला, झाडण्या कराव्या लागतात ना, त्याच्यासाठी आल्या असत्या. मग ह्या तुरीला कालचा पाऊस पडला नसता तर तुरी येत नव्हत्या. जेवाऱ्या पण काही काही बाण झाल्या असत्या. बाण नाही कळायची जीनच्या पॅन्टीवाल्याला. हो, बाण ज्वारी तिला म्हणते, बैलाल खाला चांगली पण कंसाचा पत्ता नाही. हो, पेंढी पालेदार निघती पण कंसाचा मेळ नाही, तिचं नाव बांड. आता बांड होत नाही ज्वाऱ्या. कोणाची ताकद आहे त्याची. आणि त्यानं पाऊस नसता पाडला तर जगल्या असत्या का त्या? म्हणजे तृणाला वृक्षांना सुद्धा जीव घालण्याची ताकद त्याच्यात. अजून एक पुरावा सांगतो. खालचे सगळे झाड, केळी असत्याल, तुरी असत्याल, कापसा असतील, ऊसा असतील, यायला पाणी हुकलं की वाळून जाते. दोनशे फूट उंच डोंगरावरल्या बोरी चैत्र महिन्यात पण हिरव्या.
फुटते
काय ताकद आहे सज्जनांनो. उष्ण काळ मासे फुटती तरुवर. कोण पाणी पाजतंय? दोनशे फूट उंच डोंगरावरल्या बोरी हिरव्यागार होतात. पंढरपुरातला पाणी पाजतोय. बावीस तेवीस वर्षापूर्वीची एक घटना आहे. हॉस्पिटलला बालरोग तज्ज्ञ ज्याचं हॉस्पिटल असेल त्या हॉस्पिटलमध्ये जा, पाच पंचवीस लेकरं तुम्हाला काचात ठेवलेले दिसतील. विचारायचं, डॉक्टर साहेब हे लेकरू कसं काय आणलं? काय नाही, जन्म होता होता त्याच्या तोंडात घाण पाणी गेलं म्हणून त्याला ते इन्फेक्शन झालं, त्याचं दूर करण्यासाठी काचात ठेवलं, असं डॉक्टर सांगते.
याला का ठेवलं? हे पंधरा दिवसानं डिलिव्हरी आधीच करावं लागली, आईच्या गर्भाशयातलं पाणी संपलतं आणि म्हणून याला काचात ठेवलं. कारण वैद्य असतात ते बिचारे, त्यांना माहित असते डॉक्टरांना, ते सांगते. आणि ते जर त्याच्यात नाही ठेवले तर वाचतच नाहीत ते पोट्टे, ते मरून जाते, ते मरून जाते. पण बावीस वर्षापूर्वी एका हरामखोरानं कॅरी बॅग मध्ये पोरग टाकलं. कॅरी बॅग मध्ये, कॅरी बॅग मध्ये छत्रपती संभाजीनगरहून ती गाडी निघली. त्या गाडीत तो हरामखोर, तो भडवा, तो नालायक, तो बुजदिल त्या गाडीत बसला आणि सकाळी जन्माला आलेलं पोरग भरधाव वेगात चाललेल्या रेल्वेतून दरुजात येऊन ते पोरग फेकून दिलं. ते बेसरमाच्या जाळीत पडलं आणि फेकून दिल्याच्या नंतर साडेचार तासाला शेळ्या वळणाऱ्याला सापडलं. आज ते पोरग नायब तहसीलदार आहे, त्याला कोण जेव घातलं? माईनं दूध पाजलं नाही त्या भंगिरी.
कोण केली बाळ दुधाची उत्पत्ती, कोण केली बाळ दुधाची उत्पत्ती.
सांगा, माईनं दूध पाजलं होतं त्याला? आणि दूध जर पाजायचं तिच्या अंतःकरणात प्रेम असतं तर त्या चुड्यांनीनं फेकून दिलं असतं का ते? त्याचा बापही हरामखोर आणि त्याची माय सुद्धा हरामखोर, फेकून दिलं. जन्माला आल्यापासून दहाव्या तासाला सापड, हो दहा तासाला सापड. आंघोळ नाही घातली, बाळा त्यानं पुसलं नाही, त्याला दूध पाजलं नाही, पाण्याचा थेंब नाही, काही नाही. आधार पड आधार. कमरेला मुंग्या लागल्या होत्या, तळ हातासारखे चट्टे मुंग्याने त्याचे खाऊन टाकले होते, खाऊन खाऊन. तरी पण आज ते पोरग नायब तहसीलदार आहे. कोणी वाचिले? पंढरपुरातल्या मालकाने. मग तुम्हाला विश्वाला जीव घालण्याची ताकद ज्याच्यात आहे त्याला जगाचा बाप म्हणतात. त्याशी यशोदा भोजन घाली. जगाला जीव घालतोय तो.
आणि तो जरी यशोदेच्या हातचं खात असेल तर नवल आहे का नाहीये? म्हणून नवल केवडे केवडे नकळे कानोबाची कोडे.
कोडी हॅलो.
किती कॉलमचा मंडप आहे? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा दोन्ही वीस, पुढचे मागचे नंतर मोजू. वीस कॉलमवर हा मंडप उभा आहे, म्हणून वरच पडत नाही, म्हणून वरच पडत नाही. पण त्याच्या मनात आल्यावर, भूकंप झाल्यावर हे राहत का? नाही नाही. म्हणजे याला सुद्धा कडाव घ्यायची ताकद कोणात आहे? हा मंडप सुद्धा कडेवर कोणी घेतला? ब्रह्मांडाच्या मालकानं. सज्जनानो, केदारनाथाला एवढालं पडून गेलं, एवढालं पडून गेलं, कोणी पाळलंय? त्यानंच. माळीणगाव अख्खं पाळलं, कोणी पाळलं? त्यानं. किल्लारीचं गाव बऱ्यापैकी उद्ध्वस्त झालं, कोणी केलं? त्यानं. म्हणजे ही पृथ्वी कडेवर घ्यायची ताकद त्याच्यात. विश्व व्यापक कमळापती, अख्ख्या विश्वात व्यापून उरलाय. विठ्ठल जळी स्थळी रिता ठाव नाही उरला, आज मी दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल.
भरला व्यापक हा व्यापक हा विश्वांबर.
व्यापक हा विश्वंबर. वा, काय गोड पुरावा आहे, छान छान. चराचरात व्यापलेला आहे तो, आणि एवढी शक्ती या विश्वाला वटकन द्यायची ताकद त्याच्यात आहे. त्याशी गवळणी कडीये घेती, हे सुद्धा नवल आहे. आणि शेवटच्या कडव्यात तुका म्हणे नटधारी भोग भोगोने ब्रह्मचारी. ब्रह्मचारी दोन आहेत, एक बाल ब्रह्मचारी आणि एक नुसता ब्रह्मचारी. बाल ब्रह्मचारी कोणाला म्हणते? जन्म झाला त्यावेळेस पासून स्त्रीचा संग नाही, तो बाल ब्रह्मचारी. आणि लग्न झाल्यावर पश्चाताप झाला, अनुताप झाला, वैराग्य निर्माण झालं, पप्याची माय सोडून दिली आणि मग भगवे वस्त्र घातले, हा नुसता ब्रह्मचारी संन्याशी. संन्याशी म्हणतोय, संन्याशी. त्याला बाल ब्रह्मचारी म्हणता येत नाही, त्याला नुसता संन्याशी म्हणायचं. बाल ब्रह्मचारी कोण? ज्याला स्त्रीचा संगच नाही, तो तो तो. मग मला सांगा, एकदा जरी अक्षिदा पडल्यान संन्यास घेतला तरी बाल ब्रह्मचारी होत नाही. याला सोळा हजार एकशे आठ बायका आहेत ना. मग देहूतले मालक तर ब्रह्मचारी म्हणते. गिरगावचा बाळ्या म्हणला असता तर साप खोट, पण देहूतल्या मालकांचं वाक्य खोट म्हणायला कोणाची मायवेली, कोणाची हिंमत आहे तुकोबारायला खोटं म्हणण्याची? अहो तुको उलटा देव खोटं बोलल्यावर तुकोबाराय मानित नव्हते. एकदा भगवान एका व्यक्तीला महाराज म्हणले तर तुकोबाराय म्हणले तू म्हण मी
परिस्थिती देवा
काय वाक्य, करीशी तरी देवा करी माझे सुखे. तुला बरं करायचं असेल तर बरं कर, नाही तर वाटुळ कर, तुला काय करायचं असेल कर, पण या मुखानं तू ज्याला महाराज म्हणतोस मी त्याला महाराज म्हणणार नाही. असे नऊ लोक होते, त्याच्यापैकी एक बिभीषण होता. नाही म्हणत म्हणले मी महाराज. कोणाला माहित आहे? पंढरपुरातल्या मालकाला हुमरी तुमरी, देवा काही करता येते तुला, कर तुकोबाचं काय वाटोळ करायचं असेल तर. तुकोबाराय म्हणतात बर का,
आता तुझं कळेल ते
आता तुझं कळेल ते करी. नाट प्रकरण आहे ना, नाट नाट तुकोबारायचं ना एकसष्ट नाट आहेत, त्याच्यापैकी हे प्रकरण. तुला काय करायचं तर कर, तार मार जवळ धर, नाही तर फेकून दे. काय काय हिंमत असेल. आणि ते तुकोबाराय पंढरपुरातल्या मालकाला सोळा हजार एकशे आठ पत्न्या असून ब्रह्मचारी म्हणतात, ते खोटं बोलतेत का? ते तंबाखू खात नव्हते, ते विडी ओढीत नव्हते, ते गुटखा खात नव्हते, अद्याप नाही. काय अधिकार होता? त्यांची वाणी इतकी श्रीमंत होती की त्यांच्या वाणीला बघितल्याच्या नंतर यमाचं धोतर फाटत होत. एवढी मोठी तुकोबाराय होती, ते कसे खोटं बोलते? आणि मग विचारलं, श्रुतीने विचारलं, माननीय, आदरणीय, पूजनीय, प्रातस्मरणीय, वंदनीय श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय, माणसानं एक बायको केल्यावर त्याला ब्रह्मचार्याच्या आणि संन्याशाच्या यादीत येता येत नाही, याला कसं येता येतंय? तर ते तुकोबाराय आहेत, त्यांनी सांगितलं सगळ्याला ब्रह्मचारी आणि संन्याशी होता येतंय. त्याच्यासाठी नियम येतं, आपली पत्नी बापानं ज्या स्त्रीशी लग्न लावून दिले तिला पत्नी म्हणायचं. ती जर सोडून दिली लखन तर जगात जी वयस्कर स्त्री भेटन तिला माय म्हणायचं आणि कमी वयाची भेटन तिला बहीण म्हणायचं. तर महाराजाचा बाप आहे.
विधीने सेवा विषय त्यागा ते समा, विषय त्यागा विषय त्यागा ते समा.